महाकुंभ म्हणजे आस्था, श्रद्धा आणि भक्तांचा महासागर. आतापर्यंत अकरा कोटींहून अधिक भाविकांनी पवित्र स्नानासाठी प्रयागराजला हजेरी लावली आहे. देशभरातूनच नव्हे तर परदेशातूनही लोक गंगेत डुबकी घेण्यासाठी इथे पोहोचत आहेत. आज आपण बोलणार आहोत महाकुंभ दोन हजार पंचवीसच्या एका आश्चर्यकारक आणि चर्चेत असलेल्या मुद्द्यावर, प्रयागराजसाठी विमान भाड्यांची अव्वाच्या सव्वा वाढ. दिल्ली मुंबईहून प्रयागराजला जाण्यासाठी विमान प्रवास एवढं महाग झालंय की या दरात लोक परदेशातही जाऊ शकतील. चला तर याचा सविस्तर आढावा घेऊया. नमस्कार, मी अलिशा खेडेकर Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करते. कुंभमेळ्यातील पवित्र स्नानाच्या दिवसांसाठी विमान तिकिटांमध्ये सर्वाधिक वाढ झाली आहे. तेरा जानेवारीला सुरू झालेला महाकुंभ मेळा, एकोणतीस जानेवारीला मौनी अमावस्या, तीन फेब्रुवारीला वसंत पंचमी आणि बारा फेब्रुवारीला माघ पौर्णिमा अशा तारखांना दिल्ली आणि मुंबईहून प्रयागराजला जाणाऱ्या विमान तिकिटांच्या किमती गगनाला भिडल्या आहेत. सामान्यतः दिल्ली ते प्रयागराजचे विमान भाडे साधारणतः दहा ते बारा हजारांदरम्यान असते, तर मुंबईहून पंधरा हजारापेक्षा कमी. मात्र आता शाही स्नानाच्या दिवशी हेच भाडे पन्नास ते साठ हजारांवर पोहोचलंय. हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण तीन फेब्रुवारीसाठी दिल्लीहून लंडनचे विमान भाडे फक्त तीस ते सदतीस हजार आहे, तर दिल्ली सिंगापूरचे भाडे चोवीस ते पंचवीस हजारांमध्ये सहज मिळते. पण दिल्ली प्रयागराजसाठी भाडे मात्र पन्नास हजारांच्या घरात आहे. महाकुंभ मेळ्यात भाविकांची गर्दी दरवर्षी वाढत चालली आहे, त्यामुळे उड्डाणांसाठी मागणी प्रचंड वाढली आहे. हाच फायदा घेत अनेक विमान कंपन्यांनी भाड्यांमध्ये दोनशे ते सातशे टक्क्यांपर्यंत वाढ केली आहे. एका बाजूला भारतीय रेल्वे प्रयागराजसाठी विशेष ट्रेन वाढवत आहे आणि प्रवाशांना किफायतशीर दरात सेवा देत आहे, मात्र दुसरीकडे विमान कंपन्यांनी मोठ्या प्रमाणात वाढ केल्यामुळे भाविकांची मोठी गैरसोय झाली आहे. विमान कंपन्यांच्या या वाढत्या भाड्यांवर डी जी सी ए म्हणजेच नागरी उड्डाण महासंचालनालयानं देखील आता लक्ष दिलंय. त्यांनी एक्क्याऐंशी अतिरिक्त उड्डाणांना परवानगी दिली असून एकशे बत्तीस उड्डाणं देशभरातून प्रयागराजला सुरू आहेत. तसंच विमान कंपन्यांना भाडे तर्कसंगत ठेवण्याचं आवाहनही करण्यात आलंय. विश्व हिंदू परिषदेनं देखील या महागड्या भाड्यांवर नाराजी व्यक्त केली आहे. विश्व हिंदू परिषदेचे प्रवक्ते विनोद बन्सल यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत सरकारकडे हवाई भाडे नियंत्रणात ठेवण्याची मागणी केली आहे. महाकुंभ ही फक्त एक परंपरा नाही, तर लोकांच्या श्रद्धेचं प्रतीक आहे. पण अशा परिस्थितीत प्रवाशांच्या सोयींवर विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्हाला या महाकुंभातील विमान भाडेवाढीबाबत काय वाटतं? तुम्ही प्रयागराजला जाण्याची योजना आखली आहे का? आम्हाला तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की कळवा. पहा, ऐका, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.